नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये वसंतराव नाईक विकास महामंडळ या महामंडळामध्ये आलेलो आहोत. या महामंडळातून कोणकोणत्या योजना आणि कोणत्या समाजाला मिळतात या विषयावर आपल्याला माहिती घ्यायची आहे. आपल्यासोबत आहेत वसंतराव विकास महामंडळाचे व्यवस्थापक पोपट झोंबाडे, पी एम झोंबाडे या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं कोणत्या समाजाला या महामंडळामधून न्याय मिळतोय. सर, अं, प्रथम अं, या महामंडळाला या वर्षाचं बजेट किंवा चोवीस पंचवीसचं बजेट असतं का पंचवीस दोन हजार पंचवीसच बजेट असतं, यावेळेस किती बजेट आले?
दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे एक टार्गेट दिलेलं असते, उद्दिष्ट दिलेलं असते. तर आमच्याकडे विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळाची स्थापना, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाची स्थापना आठ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाली. विमुक्त जाती भटक्या जमातीतील गोरगरिबा आणि कमी उत्पन्न असणाऱ्या गटातील लोकांना लाभार्थ्यांचा विकास व्हावा, त्यांना अल्पदरात व्याज मिळावं, कर्ज मिळावं या उद्देशाने ह्या महामंडळाची स्थापना झालेली आहे. या महामंडळामध्ये विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतील जे लाभार्थी आहेत त्यांनी आमच्याकडे चार योजना आहेत महामंडळाच्या. तर एक व आहे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, दुसरी आहे गट कर्ज व्या गट कर्ज व्याज परतावा, तिसरी आहे पंचवीस टक्के बीज भांडवल योजना आणि चौथी आहे रुपये एक लाख थेट कर्ज योजना. याच्यामध्ये वैयक्तिक कर्ज व्याज परतावा ही दहा लाखापर्यंत दहा लाखा लाखापर्यंत अण्णा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर वैयक्तिक व्याज परतावा या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी आमच्या W W dot V G N T dot in या वेबसाईटवर आपला अर्ज दाखल करायचा, अर्ज फॉर्म भरायचा ऑनलाईन. त्याच्यामध्ये जे लागणारी कागदपत्र आहेत, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, ration card, photo, Aadhaar card, PAN card, जागेसंबंधीचा पुरावा आणि कोटेशन आणि त्या सं तत् संबंधित व्यवसायासंबंधित असणारे कागदपत्र, ही मूळ कागदपत्र अपलोड करून तो फॉर्म भरून आमच्याकडे पाठवायचा आहे. मग त्या फॉर्ममध्ये आम्ही काय ब ते बघून त्याच्यामध्ये जे कागदपत्र असेल ते लाभार्थ्यांना सांगून त्याची पूर्तता करून त्याची प्रोसेस झाल्यानंतर आम्ही त्याला अप्रुव्हल देतो. अप्रुव्हल दिल्यानंतर ते विभागीय स्तरावर म्हणजे प्रादेशिक व्यवस्थापकाकडे जातं आणि प्रादेशिक व्यवस्थापकाकडून तिथनं तपासणी होऊन ते परत मुख्यालयाकडे जातं आणि मुख्यालयाकडून ती चेक होऊन नंतर त्यांना एल वाय म्हणजे सशस्त्र हेतुपत्र दिलं जाते. मग ते सशस्त्र हेतुपत्र हे घेऊन बँकेकडे जायचं. त्यांनी कोणत्याही बँकेकडे, राष्ट्रीयकृत बँकेत जावा, सहकारी बँकेसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तर ह्या संख सहकारी बँकेमध्ये जाऊन त्यांनी लोन घ्यायचं आहे, ते त्या ह्याच्याप्रमाणे लोन घ्यायचं आहे, त्यांच्या व्यवसायाला लोन घ्यायचं आहे. आणि ते लोन घेतल्यानंतर जे बँकेने ठरवून दिलेलं शेड्यूल आहे परत व्याज म्हणजे हप्ता जो आहे तो भराय रेग्युलर भरायचा आणि ते रेग्युलर भरलेलाच जो व्याज आहे बँकेच्या बारा टक्के व्याजदरापर्यंत ते आम्ही व्याज देतो त्यांना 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 व्याज देतो. एका वाक्यात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बिगर व्याजी कर्ज हे आपण असं म्हणता येईल याला. जर मात्र त्या लाभार्थीनं हे रेग्युलर हप्ता भरणं आवश्यक आहे.
सर, वसंतराव विकास महामंडळ असो किंवा अण्णाभाऊ साठे महामंडळ असो किंवा महात्मा फुले विकास महामंडळ असो, यांच्याकडून जे बँकेला प्रोसिजर पाठवलेलं असते, बँक प्रकरण मंजूर करतात नाही करतात हा भाग निराळा, पण बरेचशा लोकांना टाळलं जाते बँकेकडून.
आणि येस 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 बर बर
पण तुम्ही बजेट मात्र तिथं ठेवलेलं असते टार्गेट की बाबा हे पन्नास फायली तुम्हाला करायच्यात, पण लोकांना म्हणावा असा न्याय मिळत नाही, अशा तक्रारी आहेत.
तर
नेमकं काय म्हणता येईल?
प्रथम मला हे सांगायचं आहे की लाभार्थ्यांना अगोदर अभ्यास करावा व्यवसायाचा व्यवसायाचा अभ्यास करावा, आपल्याला कोणता धंदा करायचा हे ठरवावं आणि त्या धंद्यासाठी किती कर्ज लागणार आहे हे अगोदर ठरवावं.
हम्म.
त्याचा अभ्यास केल्यानंतर मला असा अनुभव आलेला आहे की लाभार्थी आल्यानंतर ते असं सांगतात की मला तुमच्याकडे कोणती योजना आणि कशाला जास्त पैसे मिळतात, ही चुकीचं आहे.
हम्म.
तर मला असा लाभार्थी असं म्हणायला पाहिजे की मला साहेब हा धंदा करायचा आहे आणि मी ह्या धंद्याचा अभ्यास केला किंवा प्रशिक्षण घेतलं किंवा मला हा धंदा आवडतो किंवा हा धंदा धंदा करायचा आणि त्याच्यासाठी मला एवढं भांडवल लागणार आहे आणि त्या भांडवलाप्रमाणे आमच्याकडे योजना आहे, त्याप्रमाणे आम्ही ती स्कीममध्ये त्याला बसवून किंवा त्याला मार्गदर्शन करून आपण त्यांना पाठपुरावा करून त्यांना कर्ज मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
बर, म्हणजे तुमच्या महामंडळाकडून ठीक आहे, पण बँक हा
ठीक आहे, नाही पण सांगतो ना मी तुम्हाला. तर बँकेत बँकेची अडचण आहे, ते प्रकरण गेल्यानंतर तुम्हाला एकतर अभ्यास असणं आवश्यक आहे. कशाचं प्रकरण केलं हे माहीत नसल्यामुळे किंवा काही अडचणी असल्यामुळं ते थोडंसं तुम्हाला उत्तर देता येत नाही. दुसरी गोष्ट, तुमचं सिबिल वगैरे ते चेक करतात, सिबिल सिबिलचं असणं चांगलं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, त्या मला जसं सांगितलं तसं ला बँक मॅनेजरला पण पटवून द्या ना, साहेब मला हा धंदा करायचा आहे आणि मला ह्या धंद्यासाठी एवढा आवश्यक आहे, मला धंदा उभा करून द्या. आणि तुम्ही जी परतफेड करणार आहात ते रेग्युलर त्याची हमी द्या. हमी द्या म्हणजे तुम्ही आश्वासन द्या त्यांना की मी हंड्रेड पर्सेंट पैसे परतफेड करणार आहे, त्याशिवाय मला हे व्याज मिळणार नाही, व्याज परतावा मिळणार नाही. आणि तुम्ही पत एकदा निर्माण झाली, समजा तुम्हाला तीन लाख रुपये कर्ज किंवा पाच लाख रुपये कर्ज बँकेनं दिले, तुम्ही रेग्युलर परतफेड केली, तुमची पत निर्माण झाली तिथं. आणि जर पत निर्माण झाल्यानंतर बँक परत दहा लाख रुपये कर्ज द्यायला तयार होतील ना.
असा असा अनुभव आला की सिबिल जी पद्धत होती ते आपल्याकडे नव्हतीच.
हां, होय होय,
जवळजवळ मागासवर्गीय जेवढे महामंडळ आहेत त्याला सिबिलचा संबंधच नव्हता, कारण हे एकतर अडाणी, त्यांचे सेव्हिंग अकाउंट नसतंच, कारण खायलाच मोताद असतात नाही लोक, तर तिथे सिबिल तयार करायचा प्रश्नच येत नाही.
येस, बर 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 बरं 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 येस,
आणि त्याच्यामुळे सिबिलमध्ये हे जी लाभार्थी आहेत ते कमी पडतात, याच्यामुळं त्या लाभार्थ्याला कायमचाच न्याय मिळणार नाही अशी परिस्थिती उद्भवली.
होय होय हां
याच्यासाठी काय करणार आहे तुम्ही?
नाही, अशी परिस्थिती कशी कशामुळे उद्भवली?
सिबिलच नाही, कारण खातेच नाही ना, व्यवहारच नाही.
खातेच नाही, व्यवहारच नाही, मग सिबिल नसणार ना त्यांचं, काहीच विषयच नाही ना.
मग आता मग तेच आप
मग सिबिल त्याचा सिबिलमध्ये येणारच नाही ना त्याचं.
म्हणजे मला हेच म्हणायचं की भटक्या विमुक्त जातीसाठी ज्या लोकाला काहीच कळत नाही त्याला आधार द्यायचा आहे, त्याला प्रवाहात आणायचा आर्थिक बाबतीच्या, म्हणून ही महामंडळ निर्माण झाले.
येस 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 बरोबर.
पण ह्याला जर जाचक अटी तिथंच असतील तर त्याला लाभार्थ्याला न्यायच मिळणार नाही. याच्यासाठी तुमच्या काय तरतुदी आहेत?
जा जाचक अटी ही तुमच्या डोक्यातला आहे. म्हणजे जाचक अटी विषय कुठला आहे? जाती एक सांगतो तुम्हाला का, जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड ही जवळचीच कागद आहेत तुमची.
नाही, नाही, सिबिल हा मुद्दा
आणि सिबिल सिबिल जर एखाद्याचं सिबिल त्याने कर्जच घेतलं नाही तर सिबिलचा विषयच येत नाही ना. तर बँकेला जर समजा तिथं कुठं अडचण आली तर आमच्यासारखे अधिकारी मदत करतील त्यांना.
आता बघा, महत्वाचा मुद्दा, फाईल समजा एखादी दहा लाखाची आहे आणि त्यांना चार पाच लाख रुपये मंजूर झाले, तर तुम्ही जामीन कशा घेतात?
होय, येस हां. जा बँक मंजूर करणार आहे.
आता बँकेला जामिनीची अट आहे का तुम्हाला? काय तसं जी आर आहे का तुमचा?
नाही, बॅ बँकेला ते पाच लाखापर्यंतची तर जामीन घेता येत नाही त्यांना.
सात लाख रुपयापर्यंत अण्णाभाऊ साठे विकास महामंडळानं जामीन घेतलेलं नाही बँकेकडं.
येस हो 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 बँकेकडे बरोबर आहे.
पण अण्णाभाऊ साठे महामंडळाकडे दहाच हजार रुपये सबसिडी आहे. तुम्ही पन्नास लाख रुपये जरी कर्ज घेतलं तर दहाच हजार रुपये मिळते त्यांना सबसिडी.
हो, त्यांच्याकडे पन्नास हजार झाले वाटते आता काय कालच्या आता मग अगोदर मुलाखत घेतल्यानंतरचा विषय आहे हा, त्यांच्याकडे पन्नास हजार झाले.
नाही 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 मी त्यांची मुला मुलाखत घेतली त्यांची. नाही, पन्नास हजार रुपये जे आहे ती सबसिडी स्वरूपानं नाही.
बरं बरं हां.
जी बीज भांडवल आपला तीस टक्के भरायचं होतं, दहा टक्के भरायचं होतं, असं काहीतरी त्यांचा प्रकार प्रकार आहे. पण दहा जरी हजार तुम्ही जास्त कर्ज घेतलं गेलं तर सरकारी एक नोकरदार आणि जमिनीचा एक सातबारा. अहो आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोराच नाही, आणि जरी कोरा असला तर एखाद्या लाभार्थ्याचं कर्ज आमच्या बोजा काय म्हणून आमच्या ह्याच्यावर सातबाऱ्यावर असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि सातबाराच मिळायला तयार नाही. याचा अर्थ असा आहे की झिरोतून जी लाभार्थी तयार व्हायलेला आहे त्याला तिथंच मारणे म्हणजे प्रगतीच्या पथाकडे जाऊच न देणे अशी शासनाची एक षडयंत्र आहे का काय नेमकं म्हणजे
नाही नाही, असं कागदपत्र जे आम्हाला जे जी आर आलेला असतो, परिपत्रक आलेलं असतं, त्या साच्यात बसूनच आम्हाला काम करणं आवश्यक असतं.
ते आहे तुम तुमच्या बाबतीचा विषयच नाही.
हां, त्याच्यामुळं त्याच्यामुळं ते काम करणं, ते आम्हाला जी नियम अटी दिलेली आहे त्या नियम अटीत आणि कागदपत्र दिलेली आहेत त्या त्याच्या चौकटीमध्ये बसूनच आपल्याला मदत कर करता येते.
आता तुमच्या महामंडळाकडून कर्ज घेणारा जो लाभार्थी आहे त्याला किती हजारापर्यंत किती लाखापर्यंत जामीन द्यावा लागते?
ये हो, दहा लाखापर्यंतच्या योजनेला तरी आम्ही जामीन घेत नाही.
तुम्ही
हो, त्या म्हणजे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा.
असू द्या ना, ठीक. हे तुमचं वैयक्तिक लाभ परतावा म्हणजे डायरेक्ट तुमची मुंबई थ्रू जाते का दिल्ली?
येस ये हां, नाही नाही, ही बँकेला जा दहा वैयक्तिक कर्ज व्याज परतावा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची कशी योजना आहे त्या प्रकारची आपली योजना आहे.
म्हणजे म्हणजे बँकेला तुम्ही दहा लाखापर्यंत जामीन जामीन घेऊ देणार नाहीत.
पाठवून शकतो.
जा त्या बॅ बँकेनं घ्यायचं नाही ते. हां, त्यांच्या बँकेच्या नियमाने बँकेच्या चौकटीत बसून काम करायचं, आम्ही आमच्या नियमात चौकटीत बसून काम करायचं.
असा नियम आहे. पण शासन काय म्हणते की दहा लाख रुपयापर्यंत तुम्ही जामीन घेऊ नका असं बँक
हां, ती ते बँकेशी संबंधित प्रश्न त्यांना विचारला तर बरं होतंय.
नाही. पण आतापर्यंत तुमच्या थ्रू गेलेल्या फायली
आमच्याकडे गेलेलं तर आठ लाख दहा लाख आठ लाखापर्यंतच्या मंजुरी आहेत आमच्याकडे, आणि व्यवसाय बॅ बँकेनं मंजुरी दिलेली आहे.
म्हणजे विदाऊट जामीनच्या, विदाऊट जामीनच्या
आमच्याकडे तर जामीन घेतलेली नाही आम्ही.
तुमच्याकडे नाही, पण त्यांनी बँकेला.
हा, बँकेने बँकेने त्यांनी सिक्युरिटी काय घेतली तर परंतु त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्या चौकटीत बसून त्यांनी दिलेली आहे मंजुरी असं.
बरं ठीक आहे. आता तुमच्या महामंडळ उघड तुमच्या बँकेकडून म्हणजे ऑफिसकडून किती जातीला कर्ज मिळते आणि कोणकोणत्या जाती आहेत साधारण?
आणि त्याचा व्याज परतावा पण व्यवस्थित चालू आहे. हां, अठ्ठेचाळीस विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यांच्या जवळजवळ बावन्न जाती आहेत त्यांच्या.
बावन्न जातीमध्ये.
हा, त्याच्यामध्ये जे जा मुख्य जात त्याच्या उपजाती या धनगर असेल, गोंधळी असेल, कैकाडी असेल, लमान असेल, वडियर असेल, भोई, भोपी, टकारी या ज्या आहेत, ज्या जाती ज्यांच्याकडे जातीचा दाखला आहे यांच्यासाठी आपल्याकडून कर्ज लाभ घेता येईल.
बर, ओडीआर असेल. बर,
आता नवीनच मा नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस आता ह्याच्यामध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये पैल पैलवान कैलासवासी मारुती वडार आर्थिक विकास महामंडळाची नवीन उपकंपनी स्थापन केलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यात त्या त्याच्यानंतर बेरड समाजासाठी, बेरड आणि आमच्या ऑफिसमधून चालते.
ते तुमच्या ऑफिसमधून चालतंय ते ओडियार समाज?
वडार वडार समाज, हो वडार समाजासाठी पै पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आड सुरुवात झाली.
हो, ओडियार. काय नाव म्हणलं? अण्णासाहेब पैलवान काय? म्हणजे आता आता सुरुवात झाली.
आमची आमचीच महामंडळात अगोदर बी योजना चालू होतीच आमच्या, पण त्याची उपकंपनी सेपरेट केलेली आहे.
हो हो हो
तसेच बेरड आणि रामोशी या दोन जा जातीसाठी परत राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ एक स्थापन नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला शासनाने केलेलं आहे.
बरं. आता
आणि त्याच योजना वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, गट व्याज परतावा, पंचवीस टक्के वीज भांडवल आणि रुपये एक लाख थेट कर्ज योजना अशा योजना आहेत.
बर, आता थेट जी कर्ज योजना आहेत लाख रुपये मिळणार ती डायरेक्ट ऑफिसमधून देतात का?
एक लाख रुपयाची डायरेक्ट आमच्या ऑफिसमधून देतो. त्यांच्या जातीचा दाखला जी कागदपत्र आमचे आहेत ते दिल्यानंतर मंजूर आमची निवड समिती होती. निवड समितीत ते झाल्यानंतर आम्ही पुन्हा वैधानिक दस्तऐवज पूर्ण करतो.
आता ते अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाने काय टॉस करून फायली दिलेल्या आहेत, तशी काय पद्धत आहे का तुमच्याकडे काय?
होय, हां हां एक नाही कसं असतं ती टॉस का करतात, समजा तुम्हाला एक पन्नास फायली द्यायची, पन्नासपेक्षा डबल आले, पन्नास शंभर आले, मग कुणाला देणार तुम्ही, कुणाला देणार सांगा ना.
टॉस कर मग ती मला जरा अडचणीचं वाटलं, कारण
नाही नाही, अडचणीचा अजिबात नाही, उलट पारदर्शकता आहे त्याच्यामध्ये, एकदम हंड्रेड पर्सेंट आणि पारदर्शकता आहे.
असं आहे का?
का माहिती आहे का, तुम्ही पन्नास फायली तुम्हाला द्यायचे आणि शंभर आले, तुम्ही कुणाला देणार त्याच्यामध्ये? मग त्यामुळं तोंड बघू क्रमाक्रमानं नाही, त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार, लॉटरी काढतात, ती चिठ्ठी काढतात त्याच्यामध्ये
मग ते क्रमाक्रमानं पास होणार का पुढं? नाही, ते आलं लक्षात. पण अडीच ला समजा पन्नासच द्यायच्यात हां, आणि दोनशे दोनशे फायली आलेल्या आहेत, तर पन्नास लोकांचे नंबर लागले त्यांना, पुन्हा बाकीचे दीडशे माणसं.
ना, पन्नास द्यायचे, तुम्ही पन्नास झाले मंजूर तर आलेत, हां लागले त्यांना द्या. बाकीच्या जे एक तर परत पुढच्या आर्थिक वर्षात वरती येते, टार्गेट येते, वर्षानुवर्षी येत राहते.
हां हां, म्हणजे वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे बर, आता थेट योजना तुमची लाख रुपयाची जी आहे ती तुमच्या महामंडळामधून दिली जाते,
असं. येस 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 आणि विशेष म्हणजे ही थेट एक लाख रुपये थेट कर्ज योजना आहे, त्याला बिगर व्याजी आहे, बिगर व्याजी आहे.
इथूनच काय इथून मिळते?
पण हो, पण त्यानं रेग्युलर हप्ते फेडले तर बिगर व्याजी आहे, नाही फेडले तर त्याला चार टक्के व्याज लागेल.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, पहिल्यांदा पंच्याहत्तर हजाराचा हप्ता मिळतो, नंतर पंचवीस हजाराचा मिळतो. धंदा व्यवसाय सुरू केल्यानंतर पंचवीस हजार मिळतो.
यंदाचं किती टार्गेट होतं या मार्चपर्यंत किती?
यंदा यंदाचं तर टार्गेट माझ्याकडं शंभर फाय फायली दोनशे फायलीचं होतं, परंतु माझ्याकडे एक्केचाळीस फक्त फाय फायली आली आणि अजून फायली लोकांना मी पेपरला बातमी दिली, याला दिली, परंतु लोक माझ्याकडं आतापर्यंत बऱ्याच मी मेळावे पण घेतले यासाठी.
बरोबर झाले बरोबर. म्हणजे अजून फायली याव्या, आव्हान करा मग याच्यात.
मी आव्हान असं करतो, विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळांतर्गत तसेच उमाजी नाईक आणि वडार समाजाच्या लाभार्थ्यांना मी आव्हान करतो की एक लाखापासून ते दहा लाखापर्यंतचे त्यांच्या कागदपत्रानुसार त्यांच्या व्यवसायानुसार कागदपत्र देऊन त्यांनी योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
पैलवान जे ऑनलाईन करायचे का आता कागद
ही बाकीची ऑनलाईन आहे ना, जी एक लाखात थेट कर्ज योजना आहे ती आमच्याकडे ऑफलाईन मिळेल. त्यांनी जातीचा दाखला आणि आधार कार्ड दाखवायचं आणि फॉर्म घेऊन जायचा.
ऑफलाईन मध्ये, म्हणजे दहा लाख रुपयापर्यंत व्याज परतावा ही जी बँके थ्रू मिळणाऱ्या फायली आहेत त्या आता तुम्ही दाखल करून तर घ्यायला चालूच असाल, ऑनलाईन चालू आहे आता पूर्ण
हां, व्याज परतावा आहे बँकेत. हो, चालू आहे, ऑनलाईन चालू आहे ती. हो, ऑनलाईन चालू आहे. आणि सगळ्यात चांगली योजना आहे, सगळ्यात चांगली योजना याच्यासाठी म्हणतो कारण तुम्हाला एकतरी त्याला व्याज नाही, व्याज जे आहे बारा टक्क्यापर्यंत तरी आम्ही देत महामंडळ देतो, पण त्याचं एक अट आहे की बाबा त्यांनी व्यवस्थित परतफेड केली पाहिजे रेग्युलर, आणि त्यांना व्याज परतावा मिळून म्हणजे एक बिगर व्याजी कर्ज मिळेल आणि व्यवसाय सुरू करायला चांगली मदत होईल आणि व्यवसायातनं उत्पन्न वाढवायचा त्यांना फायदा होईल आणि आर्थिक परिस्थिती त्याच्यामुळे सुधारता येईल, कुटुंबीय चांगल्या पद्धतीने.
सगळ्यात चांगलं ते महामंडळावर. आता काही मोजक्या जातीचे नावं घेऊन बरं का आणि गावकुसाबाहेर राहणारे माणसांचे नावं घेऊन त्या लोकांना वसंतराव विकास महामंडळाच्या अंतर्गत जी दिल्या जाणाऱ्या फायली आहेत त्या लोकांना आव्हान करा.
होय होय हां होय हो. मी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील सर्व विमुक्त जाती भटक्या जमातीतील लाभार्थींनी या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो.
तर हे आहेत पी एम झोंबाडे साहेब, वसंतराव विकास महामंडळाचे व्यवस्थापक आहेत. बघा टार्गेट भरपूर आहे, शिल्लक आहे टार्गेट, पण अवघ्या चाळीसच फायली या ठिकाणी आल्या, चौसष्ट फायली या ठिकाणी आल्यात असं म्हणणं आहे. अजून किती टार्गेट आहे म्हणला साहेब?
अजून चौसष्ट पूर्ण दोनशेचं टार्गेट आहे त्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा.
पूर्ण पूर्ण पाय टार्गेट किती आहे? दोनशेच वैयक्तिक व्याज परतावा या फायलीच्या अंतर्गत लाभार्थ्यांना जी कर्ज दिले जात आहे त्यासाठी दोनशे फायली टार्गेट आहे, अवघ्या चौसष्ट फायली आलेल्या आहेत. तर आज व्यवस्थापक साहेबांनी पी एम झोंबाडे साहेब वसंतराव विकास महामंडळाचे व्यवस्थापक यांनी असं आवाहन केलं की जिल्ह्यातील ओडियार समाज असेल, भटक्या विमुक्त जाती असेल, या सर्व जातीला आवाहन करण्यात येते की तात्काळ लवकरात लवकर ऑनलाईनच्या माध्यमातून दहा लाख रुपयाचे प्रोसिजर दाखल करा, दहा लाख रुपयाची कर्ज मागणी अर्ज दाखल करा आणि या योजनेचा लाभ घ्या.
ऑनलाईन
कारण महाराष्ट्र सरकारनं तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये सक्षम होण्यासाठी या योजना काढलेल्या आहेत, त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा आणि आपली परिस्थिती सुधारून आपलं कुटुंब सुखी करावं आणि सक्षम व्हावं, हाच वसंतराव विकास महामंडळाचा हेतू आहे. तर पाहूया तुम्ही किती लवकरात लवकर व्याज परतावा योजना दहा लाखापर्यंतच्या
परतफेड करून पत निर्माण करावी.
परतफेड करून दिल्यालं कर्ज, तुम्ही व्याजासहित फेडायची गरज नाही, महामंडळ तुमचं व्याज भरणार आहे.
व्याजाचा
तुम्ही फक्त नियमित हप्ते भरले तर व्याज भरलं जाईल आणि तुम्ही जर हप्ते वेळेत नाही भरले तर व्याज भरलं जाणार नाही, फक्त तुमची वसुली केली जाईल आणि बाकी तुमचं कॅरेक्टर खराब होईल. तर तुमचं क्रेडिट तयार करण्यासाठी नियमित हप्ते भरा, नियमित कर्ज घ्या आणि आपली परिस्थिती सुधारा, एवढंच आव्हान व्यवस्थापकाच्या माध्यमातून वसंतराव विकास महामंडळाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर पाहूया आपण कशी पत निर्माण करणार आहात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि विशेष म्हणलं तर बेल आयकॉनचं बटन दाबून हा व्हिडिओ सबस्क्राईब करण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.